सध्याची ब्रेकिंग न्यूज. भंडाऱ्याच्या जवाहरनगर आयुध निर्माणी कारखान्यात भीषण स्फोट. भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर आयुध निर्माण कारखान्यात भीषण स्फोट झाल्याची अतिशय धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा भयंकर स्फोट झाल्याची घटना सकाळी 11 वाजताच्या सुमारास घडली आहे. काम करत असताना हा स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. या स्फोटात 5 जणांचा मृत्यू तर 5 ते 7 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या स्फोटाचे व्हिडिओ माझा गाव माझी बातमी या आमच्या चॅनलकडे आले असून या कंपनीत दारुगोळा निर्मिती केली जाते. या स्फोटाचा आवाज जवळपास 5 किलोमीटरपर्यंत नागरिकांना ऐकू आला. तेव्हा या स्फोटाची तीव्रता किती असेल याचा विचार आपण करूच शकतो. मोठ्या प्रमाणात बचावकार्य सुरू असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे. किरकोळ जखमींना आयुध निर्माणी रुग्णालयात तर गंभीर जखमींना नागपूर येथे पाठवण्यात येत आहे. घटनास्थळावर अग्निशामक दल, पोलीस प्रशासन पोहोचले असून या स्फोटाचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. कारखान्याच्या RK section ब्रांचमध्ये स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर घटनेचा पुढील तपास सुरू आहे. पाहत रहा माझा गाव माझी बातमी.